नमस्कार गुड मॉर्निंग सुप्रभात रामकृष्ण हरी आपला दिवस आनंदी जावो खरं सांगू का गरज पडणार काठीची लागता चाहूल साठीची गरज पडणार लागता चाहूल साठीची उजळणी करील आयुष्या तुझ्या या वाटा घाटीची बिचाऱ्या वेदनेलाही बिचाऱ्या बिचाऱ्या वेदनेलाही सदा धुंद भासलो मी बिचार्या लाही, सदा बे धुंद भासलो मी, मी शपथ होती नरडण्याची उबा हा जन्म हासलो मी उतार वया जर्जर झालेलं जर शरीर कमरेतून वागतं तेव्हा आयुष्य चेहऱ्यावर सुरकू त्यांचं सुंदर नक्षीकाम करतं डोक्यावर केसांचं पांढर शुभ्र आभाळ निर्माण करतं आणि या बदलणाऱ्या ऋतूंची दृष्ट लागू नये म्हणून काळवणलेल्या डोळ्यामध्ये मोतीबिंदूचा एक तीठ लावतं तेव्हा अस्पष्ट दिसणाऱ्या डोळ्यांना खरं तर सगळं काही स्पष्ट दिसत असतं अस्पष्ट दिसणाऱ्या डोळ्यांना खरं तर सगळं काही स्पष्ट दिसत असतं खरं आहे ना, ना? ना? रामकृष्ण हरी